उत्तम संस्कार हेच शिक्षण ब्रीद घेऊन शिक्षण प्रसारक मंडळ मंगरूळ संचलित नूतन विद्यालय मंगरूळ पान, तालुका अक्कलकोट या शाळेमध्ये इयत्ता 5वी ते 10वीसाठी मराठी, सेमी इंग्रजी आणि कन्नड माध्यमासाठी प्रवेश देणं सुरू आहे. प्रशस्त इमारत, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि तज्ज्ञ अनुभवी शिक्षक वर्ग, प्रशस्त क्रीडांगण, संगणक कक्ष, विविध स्पर्धा परीक्षांची उत्तम तयारी, मुलांसाठी वसतिगृहाची सोय, मराठी, सेमी आणि कन्नडसाठी स्वतंत्र वर्ग खोल्या, आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे प्रोजेक्टद्वारे अध्ययन अध्यापन, विविध प्रशालेतील तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं मार्गदर्शन. 2016 पासून सेमी इंग्रजी या माध्यमाचा निकाल 100%. प्रवेश आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. मुख्याध्यापक चंद्रकांत पुजारी, मोबाईल 9975269451. बाबुराव पवार, 8888344462. राहुल हिप्परगी, 9730141119. उत्तम संस्कार हेच शिक्षण ब्रीद घेऊन शिक्षण प्रसारक मंडळ मंगरूळ संचलित नूतन विद्यालय मंगरूळ पान, तालुका अक्कलकोट या शाळेमध्ये इयत्ता 5वी ते 10वीसाठी मराठी, सेमी इंग्रजी आणि कन्नड माध्यमासाठी प्रवेश देणं सुरू आहे. प्रशस्त इमारत, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि तज्ज्ञ अनुभवी शिक्षक वर्ग, प्रशस्त क्रीडांगण, संगणक कक्ष, विविध स्पर्धा परीक्षांची उत्तम तयारी, मुलांसाठी वसतिगृहाची सोय, मराठी, सेमी आणि कन्नडसाठी स्वतंत्र वर्ग खोल्या, आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे प्रोजेक्टद्वारे अध्ययन अध्यापन, विविध प्रशालेतील तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं मार्गदर्शन. 2016 पासून सेमी इंग्रजी या माध्यमाचा निकाल 100%. प्रवेश आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. मुख्याध्यापक चंद्रकांत पुजारी, मोबाईल 9975269451. बाबुराव पवार, 8888344462. राहुल हिप्परगी, 9730141119. उत्तम संस्कार हेच शिक्षण ब्रीद घेऊन शिक्षण प्रसारक मंडळ मंगरूळ संचलित नूतन विद्यालय मंगरूळ पान, तालुका अक्कलकोट या शाळेमध्ये इयत्ता 5वी ते 10वीसाठी मराठी, सेमी इंग्रजी आणि कन्नड माध्यमासाठी प्रवेश देणं सुरू आहे. प्रशस्त इमारत, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि तज्ज्ञ अनुभवी शिक्षक वर्ग, प्रशस्त क्रीडांगण, संगणक कक्ष, विविध स्पर्धा परीक्षांची उत्तम तयारी, मुलांसाठी वसतिगृहाची सोय, मराठी, सेमी आणि कन्नडसाठी स्वतंत्र वर्ग खोल्या, आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे प्रोजेक्टद्वारे अध्ययन अध्यापन, विविध प्रशालेतील तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं मार्गदर्शन. 2016 पासून सेमी इंग्रजी या माध्यमाचा निकाल 100%. प्रवेश आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. मुख्याध्यापक चंद्रकांत पुजारी, मोबाईल 9975269451. बाबुराव पवार, 8888344462. राहुल हिप्परगी, 9730141119.
उत्तम संस्कार हेच शिक्षण ब्रीद घेऊन शिक्षण प्रसारक मंडळ मंगरूळ संचलित नूतन विद्यालय मंगरूळ पान, तालुका अक्कलकोट या शाळेमध्ये इयत्ता पाचवी ते दहावीसाठी मराठी, सेमी इंग्रजी आणि कन्नड माध्यमासाठी प्रवेश देणं सुरू आहे. प्रशस्त इमारत, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि तज्ज्ञ अनुभवी शिक्षक वर्ग, प्रशस्त क्रीडांगण, संगणक कक्ष, विविध स्पर्धा परीक्षांची उत्तम तयारी, मुलांसाठी वसतिगृहाची सोय, मराठी, सेमी आणि कन्नडसाठी स्वतंत्र वर्ग खोल्या, आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे प्रोजेक्टद्वारे अध्ययन अध्यापन, विविध प्रशालेतील तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं मार्गदर्शन. 2016 पासून सेमी इंग्रजी या माध्यमाचा निकाल 100%. प्रवेश आणि अधिक माहितीसाठी आजच संपर्क साधा. मुख्याध्यापक चंद्रकांत पुजारी, मोबाईल 9975269451. बाबुराव पवार, 8888344462. राहुल हिप्परगी, 9730141119. उत्तम संस्कार हेच शिक्षण ब्रीद घेऊन शिक्षण प्रसारक मंडळ मंगरूळ संचलित नूतन विद्यालय मंगरूळ पान, तालुका अक्कलकोट या शाळेमध्ये इयत्ता पाचवी ते दहावीसाठी मराठी, सेमी इंग्रजी आणि कन्नड माध्यमासाठी प्रवेश देणं सुरू आहे. प्रशस्त इमारत, सुसज्ज प्रयोगशाळा, ग्रंथालय आणि तज्ज्ञ अनुभवी शिक्षक वर्ग, प्रशस्त क्रीडांगण, संगणक कक्ष, विविध स्पर्धा परीक्षांची उत्तम तयारी, मुलांसाठी वसतिगृहाची सोय, मराठी, सेमी आणि कन्नडसाठी स्वतंत्र वर्ग खोल्या, आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे प्रोजेक्टद्वारे अध्ययन अध्यापन, विविध प्रशालेतील तज्ज्ञ आणि अनुभवी शिक्षकांचं मार्गदर्शन. 2016 पासून सेमी इंग्रजी या माध्यमाचा निकाल 100%. प्रवेश आणि अधिक